लक्ष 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 लक्ष.
आशुतोषदादा काळे यांना लोहार समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा. कोपरगाव तालुक्यातील महायुतीचे उमेदवार आशुतोषदादा काळे यांना लोहार समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी कोपरगाव तालुका अखिल लोहार गाडी लोहार समाजातील मूलभूत अडीअडचणी, समाजासाठी काही शासकीय योजना या विषयावर आशुतोषदादा काळे यांच्याशी चर्चा करण्यात आली. लोहार समाजासाठी कटिबद्ध असेल अशी ग्वाही आमदार आशुतोषदादा यांनी समाज बांधवांना दिली. लोहार समाजाची कार्यकारिणीची बैठक होऊन त्यात एकमुखाने समाजाच्या विकासासाठी कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आशुतोषदादा काळे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी लोहार समाजाचे कोपरगाव तालुका प्रमुख देवीदास लोखंडे, उपतालुका प्रमुख संतोष थोरात, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर नननवरे, शहर अध्यक्ष सोनू पाठक, युवा तालुका प्रमुख योगेश नननवरे, तालुका संघटक दत्ताभाऊ लोखंडे, राहुल थोरात, रुपेश थोरात, सुनील पवार, गणेश थोरात, वाल्मिक थोरात, पवन लाड, शिवा नननवरे, चेतन लोखंडे, अनिल नननवरे, शुभम थोरात, सचिन लोखंडे, संतोष लाड, सुनील लाड आदी लोहार समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
दुसरं काही अडचणी येते, शैक्षणिक अडचणी येईल, आधी अडचणी येते बुवा.
हा हा.
अडचणी त्याच्यात मदत करा, कुठं दहा कोटी मुलांना समस्या असतात.
ते आपण करतोच ना.
हो, ते करतो तुम्ही. आम्हाला सांगितलं बरोबर तुमचं.
बरोबर. हो. हो. शैक्षणिक ते तुम्ही ओबीसी मध्येच मोडता, तुम्हाला कशी अडचण येणार?
हो.
केंद्रात तीन, महाराष्ट्रात एन टी
एनटी एनटी म्हटलं तरी तरी स्कॉलरशिप तर आहेच ना.
बाहेर होती.
माझं सगळ्या समाजाकडे लक्ष आहे, तुमच्याच नाही.
म्हणजे आमच्याकडे आता इथं लक्ष नाही. आमचं कोणी नेता नाही काय नाही.
आता मी आतापर्यंत हेच माणूस झालं जरा सुधारलो, आता सगळे एकत्रच आहे.
ते तुम्ही दहा लाख रुपये दिले तर आपण म्हणणार होतो, पण मग त्यावेळेस काय म्हणलं जाऊ दे.
नाही केले सगळे त्यांनी म्हणून.
परतही जावं लागते, वीस नाही झाले.
हा हो का?
हो.
कधी असणार?
हो, केले थोडंसं.
काय?
आता ते दोन दोन म्हणले ते बी बरोबर वाटत नाही. आम्ही जर म्हणलं बा आमच्यासाठी सेपरेट विश्वकर्मा मंदिरासाठी एकदा भेटलो होतो का ऑफिसला भेटलो होतो.
हा. दुसरं बरं विश्वकर्मा मंदिर.
हा, ते बरोबर ना. आमचं काही नाही, फक्त समाजाच्या अडचणी तिथे सॉल्व्ह करा, बाकीचं काही विषय नाही.
बसा बसा. आमचे कारखान्याचे कामं झालेले आहेत. काही पत्री मारण्याचं काम करतात आपल्या कारखान्यात.
काय करतात?
बैलाला पत्री मारायची आपल्या कारखान्यात काम चालू आहे. सगळी टायर गाड्या ऊस वाहतो, नारा मारायचं काम करतात ना, ते आता संध्याकाळपर्यंत चालतं, त्याच्यामुळे त्या कामात जास्त
हा हा बरोबर आहे. हा, कारखाना चालू आहे.
कारखाना चालू आहे सगळे लोक ना. हा, त्याच्यात कार्यक्रम वगैरे त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही. आता काही नाही, असं बघू.
हा ना, अचानक कपडे झाल्यामुळं
एक टिपून दिली, दहा दिवस झाले.
अचानक झालं नियोजन. आधी कल्पना
हा, आजच ठरलं गेलं ते सकाळीच करायचं.
काय झालं?
आपल्या समाजासाठी काय जे काही अडी अडचणी येतील भविष्यामध्ये ते सोडवण्यासाठी दादा कधी पण उभे राहतील.
कटिबद्ध आहे असं असं.
दादा आता मंत्री होणार आहे, तेव्हा त्याचा विषयच नाही.
हा,
पण आमची इच्छा आहे.
नाही होणार आहे.
आपली गरज इच्छा असली तरी पण शेवटी वरिष्ठ ठरवतात काय करायचं. तीन.
साहजिकच होतं.
हा, काय नाव? सुनील पवार. तुमचं काय नाव? योगेश. कुठलं गाव?
राहुल थोरात, संजीवनी तालुका.
राहुल थोरात.
हा, संजीवनी. चेतन लोखंडे, अंसलगाव. राजू थोरात, संजीवनी तालुका. रा थोरात.
राजू.
थोडा थोडा.
श्याम थोरात, संजीवनी.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.